आज दिनांक 13 जानेवारी 2024 शनिवार ला वानाडोंगरी शहर संघर्ष समिती व सर्व पक्षीय नागरिकांतर्फे माननीय श्री रामदासजी आठवले, सामाजिक न्याय केंद्रीय मंत्री, भारत सरकार यांना वानाडोंगरी येथे जाहीर निवेदन देण्यात आले व निवेदनाच्या माध्यमातून सांगण्यात आले की सन 2018 नगर परिषद वानाडोंगरीच्या सार्वत्रिक निवडणूक झाल्या तेव्हापासून नगर परिषद मध्ये भ्रष्टाचाराचा भस्मासूर फुलत चालला आहे व प्रभाग क्र.1 ते 10 मंधिल सर्व अतिक्रमण धारकांना मालकी हक्काचे पट्टे शासनातर्फे देण्यात यावे व प्रशासनाला या अगोदर अनेक मुद्द्याच्या आधारे तक्रारी व निवेदन देण्यात आले असता त्यांच्यातर्फे त्या तक्रार अर्जावर व निवेदनावर कुठलीच कार्यवाही केलेली नाही। याकरिता आपण नगर परिषद वानाडोंगरी मध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी S.I.T च्या माध्यमातून करावी व प्रभाग क्र.1 ते 10 मंधिल सर्व अतिक्रमण धारकांना पट्टे देण्यात यावे व इतर मागण्या पूर्ण कराव्या असे जाहीर निवेदन देण्यात आले व त्यांच्यातर्फे आश्वासन देण्यात आले की सर्व विषयांची मी दखल घेऊन तत्काल सर्व प्रकरणाची चौकशी करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले। यात प्रामुख्याने वानाडोंगरी शहर संघर्ष समितीचे अध्यक्ष नितेश भारती, मिलिंद मेश्राम, उपाध्यक्ष दीपक नासरे, सचिव कमल कांबळे, सहसचिव नवसू गवते, कोषाध्यक्ष मिलिंद मेश्राम, सहकोषाध्यक्ष संजय गुरपाटे, व्यवस्थापक सुधीर मुस्के, सहव्यवस्थापक उमेश मौर्या, सोशल मीडिया प्रमुख वामन पाऊनपटे, संघटक प्रशांत दिवे, प्रसिद्धी प्रमुख पराग रामटेके, सहप्रसिद्धी प्रमुख प्रभू भसे, सहसंघटक हेमंत सेगेकर, निरीक्षक गोवर्धन प्रधान, बाबूराव येरने, सुरेश मानवटकर, दिलीप डाखने, देवदास हिवरखेडे, नंदू पोटे, प्रमोद बागडे, राहुल देवगीकर, महामंत्री प्रदीप शंभरकर, फिरोज शेख, रामअवतार सिंह, रामकला धामडे, अध्यक्ष व्यापारी संघटना शांता मोरे, मंगला कानेरकर, माया चौधरी, अर्जुन वर्मा, फैयाज शेख, मिठाई प्रसाद, सुनील पयासी, रेखा वर्मा, राजू गवते, वृषभ दाभेकर, संतोष दुलांगे, नरेश गवते, भास्कर उरकुडे, प्रकाश बडे, नुरी मोहम्मद, गणेश झलके, उषा खार, दामोदर यादव व समस्त गावकरी मंडळी उपस्थित होते।